जर इंग्रज भारतात आले नसते तर काय झाले असते? जर इंग्रज भारतात आले नसते तर भारतावरती मराठ्यांचे राज्य असते, अखंड हिंदुस्थानावरती मराठ्यांचे साम्राज्य राहिले असते, असं काँग्रेसचे नेते आणि खासदार शशी थरूर एकदा त्यांच्या भाषणात म्हणाले होते. खरं तर शशी थरूर हे अभ्यासपूर्ण मांडणीसाठी प्रसिद्ध आहेत, त्यामुळे त्यांचं हे विधान गांभीर्याने घेण्यात आलंय. शशी थरूर असं का म्हटले? काय खरंच देशावरती मराठ्यांचं साम्राज्य निर्माण झालं असतं का? हे आज आपण सप्रेम मराठीच्या स्पेशल एपिसोडमधून जाणून घेऊया. अनेक जण इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं हे आपलं भाग्य असल्याचा युक्तिवाद करतात, कारण आपण लष्करीदृष्ट्या कमकुवत होतो. आपला भौगोलिक भागही तसा मोठा आणि वैविध्यपूर्ण होता. मात्र जेव्हा ब्रिटिशांनी भारताच्या कारभारावरती हस्तक्षेप करत काबीज करण्यास सुरुवात केली तेव्हा भारतात मराठा साम्राज्य झपाट्याने वाढत होतं. त्यांचा मोठा प्रभाव होता. अगदी दक्षिणेला तंजावरपर्यंत मराठा साम्राज्य पोहोचलं होतं. मराठ्यांचे साम्राज्य दिल्लीपर्यंत होतं. त्या काळी मुघल साम्राज्याचा जवळजवळ अंत झाला होता. तेव्हा मुघलांचं नाव वापरून मराठेच सर्व कारभार पाहत होते. जे काही आदेश फरमान निघायचे त्यांचं काय करायचं हे सर्व मराठेच पाहत. कोलकात्याकडे कूच करत असतानाही मराठ्यांनीच ब्रिटिशांना अडवलं होतं. मराठ्यांना 1761ला पानिपतच्या लढाईत पराभव स्वीकारावा लागला होता. तेव्हा अब्दालीला भारतात राहून कारभार पाहायचा नव्हता. तो भारतात आला, त्याने अनेकांना मारलं, इथला खजिना लुटला आणि तो सर्व खजिना अफगाणिस्तानात घेऊन गेला. तेव्हा त्याला तोंड देण्याची ताकद केवळ मराठ्यांमध्येच होती. सन 1761ला पानिपतची लढाई झाली आणि त्या पानिपतच्या लढाईमध्ये मराठे हारले. असं जरी सगळे म्हणत असतील तरी मराठे हारूनसुद्धा जिंकलेत, कारण की त्यानंतर अहमद शाह अब्दालीने भारताकडे कधीही वाकडा डोळा करून पाहिलं नाही. त्याने मराठेशाहीकडे कधीही पाहिलं नाही, दिल्लीकडे पाहिलं नाही. या भारतातनं तो निघून गेला आणि जाता जाता त्याचं स्टेटमेंट होतं की मी स्वतःला खूप शूरवीर समजायचो, माझ्या सैन्याला शूरवीर समजायचो, मराठ्यांसारखे वेडे मी आजपर्यंत कुठेही पाहिलेले नाही आहे. यांच्यासोबत मी पुन्हा कधीही लढाई करणार नाही आणि ह्या प्रांताकडे मी कधीही पाहणार नाही. भारतीय उपखंडावरती मराठ्यांचं नियंत्रण होतं, तेच इथला कारभार पाहत होते. सुरुवातीला त्यांचं स्वरूप लष्करी स्वरूपाचं होतं. जसं जपानमध्ये नामधारी राज्याच्या नावावरती इतर लष्करी सत्ता असलेले समूह कारभार पाहायचे, तसेच भारतात मराठी राज्य करत होते. या पद्धतीमुळे जपानसह जगभरात लोकशाही करण्याच्या प्रक्रियेला गती मिळाली आणि लोकशाही रुजली. भारतातही असंच झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैन्याला स्पष्टपणे सांगितलं होतं की जर युद्धानंतर कुठेही कुराण सापडलं तर ते कुराण परत देण्यासाठी जोपर्यंत एखादा मुस्लिम व्यक्ती भेटणार नाही तोपर्यंत तुम्ही त्या कुराणाला सन्मानाने वागवलं पाहिजे. जर मराठ्यांचे भारतावरती साम्राज्य असतं तर अशीच धार्मिक सहिष्णुतेची परिस्थिती संपूर्ण भारतात तयार झाली असती.